चालू करा.
जनशक्तीचा, जनशक्तीचा, आपला भिडू, आपला भिडू. शेतकरी संघटनेचा, शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
प्रहार शेतकरी एकजुटीचा विजय असो. प्रहार शेतकरी एकजुटीचा प्रहार शेतकरी एकजुटीचा प्रहार शेतकरी एकजुटीचा अपना भिडू, अपना भिडू, अपना भिडू. प्रहार जनशक्तीचा, प्रहार जनशक्तीचा. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, शेतीला हमीभाव, शेतीला हमीभाव, शेतकऱ्याच्या दुधाला हमीभाव, शेतकऱ्याच्या दुधाला
हमी भाव मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
प्रहार जनशक्तीचा
विजय असो, विजय असो.
अपना भिडू.
बच्चू कडू. दिव्यांगांना मानधनात वाढ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दिव्यांगांच्या मानधनात वाढ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रहार जनशक्तीचा, प्रहार जनशक्तीचा.
विजय असो, विजय असो. बच्चू कडू, बच्चू कडू.
आपला भिडू.
बच्चू कडू.
दिव्यांगांची मानधन वाढ
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आमचे दिव्यांगांचे दैवत आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनानुसार आज राज्यामध्ये प्रत्येक आमदार साहेबांच्या बंगल्यासमोर आज या ठिकाणी मशाल आंदोलन आम्ही करत आहोत आणि या आंदोलनामागचा उद्देश शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. शासनाने या ठिकाणी आम्हाला कर्जमाफी करण्याचे एक आश्वासन दिलेलं होतं. त्याचबरोबर शेतीमालाला हमीभाव हा मिळाला पाहिजे, याचबरोबर दिव्यांगांच्या मानधनामध्ये वाढ मिळाली पाहिजे, अशा प्रकारच्या आमच्या ज्या मागण्या आहेत. आत्तापर्यंत आम्ही पाहिलं, आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार शिवप्रेमी शरददादा सोनवणे आपला माणूस हे नेहमी सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवत आहेत आणि अडीअडचणीसाठी अहोरात्र ते झटत आहेत. आजही आपण पाहतो की आता रात्री एक म्हणजे 12:30 झालेले, 12:45 झालेले आहेत आणि आतापर्यंत ते सर्वसामान्यांच्या जनतेसाठी ते झटत होते. आमची खात्री आहे की आमच्या दिव्यांगांचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, हे शरददादा सोनवणे प्रखरताने आमचे प्रश्न सोडवतीलच अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे. शरददादा सोनवणे जिंदाबाद, शरददादा सोनवणे जिंदाबाद, जिंदाबाद.
सगळे मी ग्रुपने
लांब लांब लाईन.
कपडे सांभाळा, कपडे.
कपड्यांवरती.
दादा, रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत. ह्या सगळ्या मंडळ 12:45 वाजलेले आहेत. ह्या सगळ्या मंडळींचं म्हणणं असं आहे की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी, शेतकरी कर्जमुक्त व्हावा, या सरकारने दिलेला शब्द पाळावा. आपण तालुक्याचे आमदार आहे, तुमच्याबद्दलचं यांचं जनमत चांगलं आहे. आमदार शरद सोनवणे शब्द देतात तो पाळतायत. यांचा प्रश्न मार्गी कसा लागेल?
शेतकरी खरं तर आपला जगाचा पोशिंदा आहे. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये त्यांना कर्जमाफी व्हावी याबाबतीत कोणीही दुमत असण्याचं काही कारण नाही. यावेळेच्या अधिवेशनामध्ये या दोन्ही गोष्टी पूरक होत्या. ज्या वेळेला संपूर्ण अधिवेशनाच्या कार्यकालामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाची ज्या वेळेला नव्याने आता 2019 निवड झाली 2025, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी असा अजेंडा होता. तसा मी राज्यातून अपक्ष निवडून आलेला आमदार आहे, परंतु शेतकरी म्हटलं की आपण सर्व संवेदनशील आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजे, पण आज तिजोरीमध्ये पैसा नाही आहे. परंतु पुढच्या भविष्यामध्ये आपण शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या बाबतीमध्ये सगळी मंडळी एकत्रपणे हा लढा यशस्वी करू. माझ्या मनामध्ये 100% खात्री आहे आणि हा लढा आपण यशस्वीपणे पार पण करू. परंतु आज बच्चू भाऊने जे निवेदन केलं संपूर्ण महाराष्ट्रावर, आमचे दिव्यांग लोक जे आहेत 12:30 12:45 वाजले जातात आणि मी येत असताना मी पाहतो की आपल्या नेत्याने दिलेला आदेश आणि आपल्या प्रहार संघटनेचं काम अतिशय तळमळीने करणारा आमचा दिव्यांग समाज आहे. स्वतःची अडचण तर आहेच आहे, त्यांचा दिव्यांगाचा प्रश्न मोठा आहे, पण त्या व्याकुळतापेक्षा माझा शेतकरी जगाचा पोशिंदा याची कर्जाची माफी व्हायला पाहिजे हा विचार घेऊन करता माझे दिव्यांग बांधव इथं उभे राहिलेत. मी मनापासून त्यांचं कौतुक सुद्धा करतो आणि त्यांना धन्यवाद सुद्धा देतो.
की या मंडळींनी आज खरं तर सर्वांचा विचार केला आणि या सर्वांचा विचार करणं ही लोकशाहीची प्रथा आणि परंपरा आहे. त्यांच्या काही अडचणी आहेत, त्यांच्या मानधनामध्ये वाढ व्हायला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे. मी निश्चितपणे या बाबतीतला पत्रव्यवहार आज हे निवेदन स्वीकारतो. बच्चू भाऊच्या प्रहार संघटनेचं मनापासून स्वागत करतो. शेवटी त्यांची लढाई ही एक चळवळीची लढाई आहे, त्या लढाईला सुद्धा मी नोंद घेतो त्या लढाईची. आणि या सर्व दिव्यांग व्यक्तींच्या माध्यमातून जे आंदोलन इथं आलेलं आहे, आंदोलनाच्या माध्यमातून जे आमच्याशी माझ्याशी त्यांनी जे आता निवेदन दिलेलं आहे ते मी अतिशय प्रेमाने हे निवेदन स्वीकारतो. आणि उद्याच या बाबतीतल्या निवेदनाला रिप्लाय मी महाराष्ट्र शासनाला करतो. महाराष्ट्र विधिमंडळ सदस्य नात्याने या असलेल्या आजच्या चळवळीच्या आणि निर्णायक असलेल्या लढ्याला मी निश्चितपणे या लढ्याचा आदर करतो. शेतकऱ्यांच्या बाजूने उभा होतो आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत राहील. दिव्यांगाच्या स्वप्रश्नासाठी आयुष्याची बाजी लढेल आणि दिव्यांगाला न्याय देईल एवढंच सांगतो. धन्यवाद.
शरद दादा सोनवणे यांचा.
आम्हाला खात्री आहे की दादांनी आमचे प्रश्न वेळोवेळी या ठिकाणी सोडवलेले आहेत आणि यापुढेही ते आमचे प्रश्न सोडवतील अशा प्रकारची एक नक्की आम्ही आशा बाळगतो आणि या ठिकाणी आमचं आंदोलन जे आहे ते स्थगित करतो, कारण दादांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुमचे प्रश्न जे आहे ते आम्ही विधानसभेमध्ये सरकार दरबारी प्रखरतेने मांडणार आहोत आणि आमचा 100% दादांवरती विश्वास आहे की ते आमचे प्रश्न नक्की सोडवतील, म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन आता स्थगित करत आहोत. धन्यवाद.
हे महाराष्ट्र विधिमंडळाबरोबर राज्याच्या मुख्यमंत्र्यांबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांना सुद्धा ही मी रिप्लायची कॉपी 100% पाठवतो.
एक दिव्यांग लोकांचा जुन्नर तालुक्यातला एक काही प्रश्न आहे, त्यासाठी आपण आपल्या अध्यक्षखाली एक दिव्यांग समिती
समन्वय समिती.
मी पुढच्या आठवड्यामध्ये आपले प्रशासकीय सगळे अधिकारी आणि तुम्हाला एकत्र बसून एक बैठक करू.
स्थापन करावी. हो, धन्यवाद सर.
धन्यवाद.
100%.
20 तारखेनंतर दादा
सगळ्यांनी चहा घेतला, जेवण करायचंय?
जेवण केलं का तुम्ही सर्वांनी?
हो, जेवण नाही, नाही, जेवण
का जेवायचं? नाश्ता मागवू?
नाही का नाही.
मग चहा मागवतो.
चहा घेतला, चहा घेतला.
घेतला, पाणी घेतलं.
चहा बिस्किट काय ना?
नाही.
धन्यवाद.
आमचे शेतकरी बांधवांचं आणि दिव्यांग बांधवांचे प्रश्न मार्गी लावा हीच अपेक्षा आहे.
सोडवा.
सगळे सावकाश घरी पोहोचा, काळजी घ्या.
हा,
दादा, अपंगाचे अजून DBDO डिसेंबरपासून पैसे अजून जमा झाले नाही.
आता मी सगळ्यांना एक बैठक लावतो. आता
सांगता तुम्ही, सांग.
बैठक लावतो ना आपण आता.
20 तारखेनंतर लावणार.
डिसेंबर.
20 तारखेनंतर ते बैठक लावणार आहे.
हा, काय तहसीलदार छोटंसं ऑपरेशन झालं तरी नाही आहे, नाही तर मी काही लगेच लावले असं 2 दिवसात, पण ते आल्यानंतर आपण लावू. तहसीलदार महत्वाचे आहेत ना,
हो, तहसीलदार महत्वाचे.
करतो मी त्यावेळेला आपण सगळ्या प्रश्न चर्चेत करू.